गुड्डेवाडी येथील जय भवानी यात्रा महोत्सव गुड्डेवाडी, तालुका अक्कलकोट येथे सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापना तसेच नऊ दिवसांचे विविध कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, नृत्य स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा अशा अनेक स्पर्धांचे नियोजन केलेले आहे. दररोज ठीक संध्याकाळी स्पर्धा घेण्यात येतील. तसेच आज संध्याकाळी दहा वाजता भजन कार्यक्रम आणि दसऱ्या दिवशी देवीची मिरवणूक काढण्यात येणार आहे. बातमी संचालक सोमनाथ विजापुरे, गुड्डेवाडी. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, गुड्डेवाडी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.